परंतु बापट साहेबांचा फोटो ते टाकतात, तर माझ्या मनात असा आज विचार आला सकाळीच की बापट साहेब असते तर काय म्हणाले असते. तर बापट साहेब त्या फोटोतून बोलले असते, ते वाक्य मला ऐकू आलं बरोबर की अरे याला अजिबात मतदान देऊ नका हे सांगायला मी माझा फोटो तिथे वापरू दिलाय.
बघा, लोकशाहीमध्ये कुठलाही नेता एका चौकटीत राहिला नाही पाहिजे, तो लोकांचा नेता झाला पाहिजे. गिरीश बापट हे लोकनेते होते आणि सर्व समावेशक त्यांनी राजकारण आणि समाजकारण केलेलं आपण पुणेकरांनी बघितलं आहे. सर्व पक्षाची लोकं त्यांच्याबरोबर काम करत असताना ह्या पुण्यामध्ये चांगलं नियोजन त्यांनी पुणे शहराच्या विकासासाठी त्या काळामध्ये करण्याचा प्रयत्न केला. आणि काल माझी निवडणूक उमेदवारी जाहीर झाली आणि मग पुणेकर रस्त्यावर आले, अनेक कार्यकर्ते आले, जनता रस्त्यावर आले आणि त्यांनी वेगवेगळ्या पोस्ट टाकल्या. ही जी पोस्ट होती ही पोस्ट मी टाकलेली नव्हती आणि माझी अधिकृ अधिकृत पो पोस्ट झाली नाही, पण ज्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी केलं असेल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये कुठलाही नेता एका चौकटीत राहिला नाही पाहिजे आणि ते काम जे लोक हे चौकटीत द्यायचा प्रयत्न करतात त्यांनी स्वतःला स्वतःमध्ये तपासलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल सर्व विरोधी पक्षातली लोकं नितीन गडकरी साहेबांचा आदर करतात, पुणेकर गिरीश बापटांचा आदर करतो, त्यामध्ये त्यांचा आदर करणं काय गैर नाही, पण ज्यांना एका चौकटीत नेऊन ठेवायचं आहे आणि त्यांची विचार आपले मांडताना ते स्वतःही एका चौकटीत राहू नये अशी माझी विनंती. भविष्यात तेही लोकनेते झाले पाहिजे. नीलमताई जर बोलले असतील तर त्यांचा मी आदर करतो, त्या ज्येष्ठ आहेत. तीन वेळा शिवसेनेने शिवसेना प्रमुखांनी उद्धव साहेबांनी त्यांना आमदार केले, सभापती केले आणि अशा थोर नेत्या आहेत त्या महाराष्ट्राच्या, त्यांनी बी एका चौकटीत राहिलं ना पाहिजे. त्या ह्या राजकारणात असू नसू त्यांचं आदराने नाव घेतलं पाहिजे, कारण त्यांची उंची प्रचंड मोठी आहे आणि एवढी प्रचंड उंची असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ट्विट करणं किंवा माझ्या कार्यकर्त्याला बोलणं ते त्यांना त्यांनी त्याच्या बाहेर जाऊन एक लोकनेता म्हणून त्यांची प्रतिमा या महाराष्ट्रात करावी अशी मी विनंती आहे. कारण त्या महान नेते आहेत, सभापती आहेत आणि प्रचंड काम त्यांनी या महाराष्ट्रामध्ये केलेलं या जनतेने बघितलं आहे. त्यामुळे त्यांनी एका चौकटीत न राहता एक चांगलं काम आणि जो कार्यकर्ता चांगला आहे त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं मनापासून प्रयत्न करावेत आणि त्यांनी ह्या सगळ्या चौकटीत जावं नेत्यांच्या की लोकनेते व्हायचा प्रयत्न करावा.